आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत कोल्हापूर येथील संदीप धोंडीराम जानकर यांनी भाग घेतला असून त्यांनी घरात लाडक्या बाप्पासमोर बाळूमामाची टाळची आकर्षक सजावट केली आहे. या सजावटीचे संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवा. जास्त युजर संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून संदीप धोंडीराम जानकर यांना वोट करा आणि यंदाच्या माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
बाळूमामाच्या नावानं. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्हे धरांचा, स्वामी तुर दिनांचा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. तूच ज्योतिबा, तूच खंडोबा, तूच अवतार गा शिवाचा. दीन दुबळ्यांचा, भोळ्या भक्तांचा, समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.